त्याचं हे मला वाटतं त्याचं CCTV footage आहे. त्याच्यामुळं 101% आका, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, आंधळे हे आरोपी, हे सगळेच्या सगळे आरोपी खरे आहेत, याच्यावरून पुष्टी या ठिकाणी मिळते.
या व्हिडिओमध्ये
परंतु या सगळ्या व्हिडिओतनं आता स्पष्ट होतंय की
अहो, जे करताना ते मी नाही त्यातलीच म्हणता ना, मी नाही, मी तो मी नव्हेच, अमक टमक तो मी नव्हेच एक पात्री होता ना, तसं तो मी नव्हेच म्हणणारच, पण तो मी नव्हेच तर हा मी आहेच हे तुम्हाला दिसलंय ना.
वेच
त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची गुंजाईश नाही. मी जे म्हणलो होतो त्याला पुष्टी मिळालेली आहे आणि हे सगळेच्या सगळे आरोपी आता फिक्स ठरलेले आहेत. अजून सुद्धा बरेच आरोपी आहेत, हे सोटमुळं सापडलेले आहेत, आगंतुक मुळं अजून राहिलेले आहेत. त्या आगंतुक मुळांचा सुद्धा बंदोबस्त व्हावा अशा प्रकारची माझी विनंती.
आगंतुक मूळ नेमकं कोण अण्णा? आगंतुक मूळ कोण नेमकं?
आगंतुक मूळ नाही, आगंतुक मुळं म्हणतो.
मुळ, ओके, मुळ.
मुळं त्यांचे रीतसर नावं आम्ही SIT ला देऊ.
असं.
नावं दिल्याच्या नंतर SIT तुम्हाला सांगेल.
महाजनांवर कारवाई व्हावी अशी मागणी होती. यामध्ये स्पष्टपणे PI Patil या बैठकीला उपस्थित असल्याचं दिसतं.
माझं मत आहे PI Patil सह आरोपी केला पाहिजे या प्रकरणामधला, महाजन सस्पेंड झाले पाहिजे आणि जे गरजे ज्यांची जे खासदाराबद्दल ज्यांनी ट्विट केलं होतं अतिशय चुकीचं, त्या गरजेंना सस्पेंड करून त्यांना पुण्याला न पाठवता जे पुण्याला घेतलेले त्याच्याऐवजी त्यांना गडचिरोली किंवा चंद्रपूरला पाठवलं पाहिजे. हे एवढाच प्रताप नाहीये, गरजेचे अनेक प्रताप त्या ठिकाणी आता पुढे येत आहेत आणि ते सगळे प्रताप आम्ही मुख्यमंत्र्यांच्या पुढे आणू.
पण राजेश पाटलांवरती गुन्हा जो आहे तो दाखल झाला पाहिजे का काय नाही?
पुन्हा
PI जे आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल अजून झालेला नाही.
मी काय म्हणतो, आता सह आरोपी म्हणून त्यांना घेण्यास बिलकुल हरकत नाही. हे पहिले मी मागणी केली होती आणि आताही मागणी करतो की पाटीलला सह आरोपी केला पाहिजे. म्हणजे 7-8 झालेत, आता 9वा उचलून त्याच्यात हा टाकला पाहिजे. आणखी एक माझ्याकडे एक केस आली, तुम्ही गंमत बघा या परळीमध्ये चाललंय काय, एक सांगतो तुम्हाला, गंमत गंमत नाही, अतिशय भयानक गोष्ट आहे. गंमत शब्द आला मला.
हॅलो.
महादेव दत्तात्रय मुंडे महादेव दत्तात्रय मुंडे, गाव कनेरवाडी, याचा खून झाला दिनांक 22 ऑक्टोबर 2023 ला. दिनांक 22 ऑक्टोबर. तुम्ही जात पात हे ते काढताना हो, हे काढा ना. 22 ऑक्टोबर 2023 ला ह्याचा खून झालाय. परळी वैद्यनाथच्या तहसीलच्या समोर खून झाला आणि प्रेत सापडलं त्याचं. अद्यापपर्यंत पहिले तिथं परळी पोलीस स्टेशनला सानप नावाचे पोलीस PI होते, त्यांनी याचा छडा लावला, याच्यातले आरोपी डिटेक्ट केले, परंतु आका आणि आणखी कोणीतरी सांगितलं हे आरोपीच अटक करायचे नाही, यांच्याऐवजी कोण आरोपी अटक करायचे? राजाभाऊ फड व इतर 3-4 6 आरोपी आहेत अद्यापर्यंत. आणि हे 6च्या 6 आरोपी आकाच्या मुलाच्या इर्द गिर्द भटकताना दिसत आहेत. 23 ऑक्टोबर, किती 22 ऑक्टोबर ना, 22 ऑक्टोबर ते आतापर्यंत या खुनाचा तपास लागलेला नाही. किती वाईट आहे. आणि आरोपी पूर्ण परळीत हिंडतात. या परळीमध्ये आणखी काय काय हवंय तुम्हाला? पुरावे तर हे सापडले आकाचे, पण ह्या मयत मुंडे जो आहे याचा आत्मा काय म्हणत असेल? सतीश फडचे मला वाटतं हे मेहुणे आहेत. सतीश फड म्हणून एक कार्यकर्ता, तो पूर्वी पंकजाताईंबरोबर होता. अशा काही दिवसामध्ये तो धनंजय मुंडेंकडे गेला आणि त्यांचा मेहुणा महादेव दत्तात्रय मुंडे याचा मर्डर झालाय 22 ऑक्टोबर 2023 ला. अद्यापपर्यंत त्याचा तपास लागलेला नाही.